आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण येथे दिनांक तेरा जानेवारी व चौदा जानेवारी या दोन दिवस मतोबा महाराज यात्रेला सुरुवात होत आहे. बैलाच्या नावाची होणारी ही नाशिक जिल्ह्यातील एकमेव यात्रा साधारणतः साठ ते सत्तर वर्षाची अखंड परंपरा लाभलेली व परिसरात नावलौकिक असलेली पिंगळवाडे येथील मतोबा महाराज यात्रा ओळखली जाते. सालाबादप्रमाणे याही वर्षी मोठ्या आनंदात व हर्षोल्लासात हा यात्रा उत्सव साजरा होत आहे. या यात्रेचे वैशिष्ट्य म्हणजे यात्रा म्हणजे पिंगळवाडे येथील ग्रामदैवत मतोबा महाराज नामक बैलाची यात्रा आहे. या यात्रेची एक आख्यायिका असे सांगितले जाते की मतोबा नामक नंदी गावात सोडलेला होता. या नंदीला शेतीचे किंवा तत्सम ओझे वाहण्याचे कामास संबंधित पाटील कुटुंबियांकडून कधीही लावले जात नव्हते. काळू अण्णा पाटील यांच्याकडे जवळपास पाचशे गायी होत्या. त्या गायींमध्येच या नंदीबद्दल एक दैवी चमत्कार असा सांगितला जातो की या नंदीने कधीही कोणाच्याही शेताचे नुकसान केले नाही, तसेच मानवाला कधीही इजा पोहोचवली नाही. या नंदीमुळे त्यावेळेस दिवसेंदिवस गायीचा वाडा किंवा गायींची संख्या वाढवण्यास मदत होत होती. म्हणून या नंदीला सर्व गावकऱ्यांनी मतोबा असे नाव दिले होते. हा नंदी मेल्यानंतर याला करंजाडी नदीच्या काठावर पुरण्यात आले व त्यावेळेपासून ग्रामस्थांच्या वतीने व पाटील कुटुंबियांच्या वतीने दरवर्षी पौष पौर्णिमेच्या निमित्ताने गावात मोठी यात्रा भरवली जाते व ती यात्रा आज तगायत सुरू आहे. जवळपास या यात्रेला साठ ते सत्तर वर्षाची अखंडित परंपरा लाभली आहे. यंदा सुद्धा सालाबाद प्रमाणे यात्रा उत्सव साजरा होत आहे. या अनुषंगाने दिनांक तेरा जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजता रथ उत्सव होणार आहे. तसेच चौदा जानेवारी रोजी भव्य कुस्तीची दंगल होणार आहे. यात तब्बल अकरा हजार रुपयांची मानाची शेवटची कुस्ती होणार आहे. तसेच दोन दिवस मनोरंजनपर कार्यक्रम म्हणून जळगाव जिल्ह्यातील नामवंत तमाशा भीमानामा अजोळकारे यांचा कार्यक्रम होणार आहे. या यात्रेच्या पार्श्वभूमीवरती गावात, परिसरात व यात्रा परिसरात स्वच्छता करण्यात आली. मुबलक जागा उपलब्ध व्हावी यासाठी ग्रामपंचायत पिंगळवाडे यांच्याकडून जागेचे नियोजन करण्यात आले आहे. तसेच मतोबा महाराज मंदिरासाठी विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. यात्रा काळात भाविकांना व दुकान व्यावसायिकांना पिण्याच्या पाण्याची वणवण भासू नये म्हणून स्वतंत्र पाण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. तसेच यात्रा काळात कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी जायखेडा पोलीस स्टेशन लक्ष ठेवून असणार आहे. बागलाण वृत्तांतासाठी संदीप गांगुर्डे.